इस वक्त की एक बहुत बड़ी खबर आपको बता देते हैं। गुजरात के Ahmedabad में एयर इंडिया का प्लेन क्रैश हो गया है।
हा सध्याचा एकदम हॉट आणि ट्रेंडिंग टॉपिक आहे. एअरपोर्टची भिंत आहे जी बॅक साईडला बघू शकता तुम्ही, त्या भिंतीपासून असा नियम आहे की साधारणतः 900 मीटरपर्यंत तुम्ही कुठलंही रेसिडेन्शियल कन्स्ट्रक्शन करू शकता.
बिल्डर्स काय करतात, प्लॉटिंग करतात आणि प्लॉटिंग झाल्यानंतर जी कारवाई होती. या ठिकाणी समोर बघू शकता, खूप मोठा बंगला 2000 स्क्वेअर फीट ते 2000 ते 2500 स्क्वेअर फीट बंगला पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे PMC 900 metre line मध्ये आल्यानंतर.
नमस्कार मित्रांनो, आज मी आणि देवीचंद आलो एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी. हा सध्याचा एकदम हॉट आणि ट्रेंडिंग टॉपिक आहे. तर आता आम्ही ज्या लोकेशनला उभा आहे ते लोकेशन आहे Lohegaonच्या भिंतीच्या बॅक साईडचा एरिया, म्हणजे विश्वविलास सिटी श्रीराम चौक. तर या ठिकाणी आम्ही जो आलोय तो व्हिडिओ अतिशय सेन्सिटिव्ह आहे. त्याचं कारण असं आहे की जी आता रिसेंट घटना घडली Ahmedabadला प्लेन क्रॅशची, त्या घटनेमध्ये बरेच निरपराध विद्यार्थी असतील किंवा स्थानिक नागरिक असेल त्यांचा जीव गेला आणि त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कदाचित महानगरपालिकेला जाग आली असावी आणि त्यांनी जे इलिगल कन्स्ट्रक्शन आहे, जे एअरपोर्टच्या नियमावलीच्या बाहेर जात होतं, जी एअरपोर्टची भिंत आहे जी बॅक साईडला बघू शकता तुम्ही, त्या भिंतीपासून असा नियम आहे की साधारणतः 900 मीटरपर्यंत तुम्ही कुठलंही रेसिडेन्शियल कन्स्ट्रक्शन करू शकत नाही. आणि ज्या ठिकाणी मी आत्ता उभा आहे या ठिकाणी तब्बल ही सरासरी 10 ते 15 एकरचा प्लॉटिंग आहे, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त असू शकतो. आणि इथं जवळपास मी काउंट केलं त्यानुसार 175च्या आसपास प्लॉट विकले गेलेले आहेत. तर हे जे प्लॉट आहे याची सरासरी किंमत आपण पकडूया 20 ते 25 लाख रुपये आहे. आणि ज्या स्थानिक रहिवाशांनी किंवा कुठल्याही आजूबाजूचे जे इथं नोकरीच्या निमित्तानं आलेले जे लोक आहेत किंवा नोकरदार वर्ग आहे किंवा स्थानिक लोक असेल, त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तिचं तुम्ही बघू शकता आज कशा प्रकारचे डिमॉलिशन या PMC ने केलेलं आहे. इथं येऊन सांगायचा उद्देश हाच होता की तुम्ही कुठलीही प्रॉपर्टी खरेदी करत असताना त्या प्रॉपर्टी संदर्भातले आम्ही जसं वारंवार सांगत आलेलो आहे तुम्हाला, याही आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रॉपर्टी खरेदी करत असताना तुम्ही काय काय काळजी घेतली पाहिजे. तर ज्यावेळी तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करता त्यावेळी कुठलेही पण बिल्डर असतील किंवा ज्या काही स्थानिक प्रशासनाच्या ज्या PMCच्या ज्या बॉडीने त्यावेळी परमिशन दिल्या असतील त्या परमिशन ह्या निश्चित तात्पुरत्या स्वरूपाच्या होत्या किंवा ज्या प्रॉपर स्टडी न करून दिल्या गेलेल्या परमिशन होत्या. आणि त्यामुळं आज बघितलं की जो लॉस झालेला आहे तर तो लॉस झालेला आहे हा जो शेवटचा घटक होता, शेवटचा घटक म्हणजे ज्या व्यक्तीने इथं येऊन ते प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली होती, तर आज 20 ते 25 लाख रुपयाला जागेवर चुना लागलेला आहे. आता तरी सुदैव असं म्हणता येईल की काही लोकांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं नाही, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच लोकांनी ऑलरेडी कन्स्ट्रक्शन केलेले आहे. आपण पलीकडच्या साईडला बघू शकता की काही जे घरं आहेत ते ऑलरेडी डिमॉलिश करण्यात आलेले आहे आणि जे काही गोडाऊन्स वगैरे दिसत आहे सध्या त्या गोडाऊन्सवाल्यांना पण नोटीस प्रशासनाने बजावलेल्या आहेत. त्यांना एक लिमिटेड टाईम फ्रेम दिलेली आहे, त्या टाईम फ्रेममध्ये त्यांना त्यांचं सामान शिफ्ट करून त्यांची ती जी काय असेल ती गोष्ट, जे काही त्यांचं भांडवल असेल किंवा तिथं ठेवलेल्या वस्तू असतील त्या त्यांना हटवाव्या लागतील. तुम्ही बघू शकता पलीकडच्या साईडने आता फ्लाईट येते आणि त्या फ्लाईटची ग्राउंडपासून हाईट आपण चेक करू शकतो. ते एक अंदाजित आपल्याला इथून बघून तर समजतंय की हा सगळा रिस्क झोन आहे आणि ह्या रिस्क झोनच्याच पार्श्वभूमीवर भविष्यात Ahmedabad सारखी अशी कुठली घटना घडू नये आणि निरपराध नागरिकांचा यामध्ये बळी जाऊ नये म्हणून जी प्रशासनाने कारवाई केलेली ती या मिनिटाला खऱ्या अर्थाने योग्य म्हणता येईल. पण दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो, बघा हे जे आता विमान चाललंय हे योगायोगाने आता आम्ही लाईव्ह विमान कॅप्चर करतोय आणि ते पण एअर इंडियाचंच आहे. आणि अगदी म्हणजे याची जर तुम्ही हाईट बघितली तर खूप खालच्या हाईटला आहे, ते बघू शकता तुम्ही ते जे चाललंय ते बघा. आता म्हणजे हा जो झोन आहे हा कम्प्लिटली नॉन रेसिडेन्शियल झोन आहे. पलीकडच्या साईडला जे विमानतळ आहे ते अगदी आपल्या हाकेच्या अंतरावर आहे आणि जी पण काही नियमावली होती त्या नियमावलीला धरून याचं प्लॉटिंग करण्यात आलेलं नव्हतं आणि या प्लॉटिंगमुळे आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला बघावयास मिळतंय. तर मित्रांनो, इथून पुढे तुम्ही खबरदारी घ्या, या कुठल्याही जमिनीचे जे डॉक्युमेंट्स आहे ते व्हेरीफाय करा.
तर मग जसं की या ठिकाणी या प्लॉटिंगवर कारवाई झाली आहे, Lohegaon एअरपोर्टच्या म्हणजे एअरपोर्टची भिंत आहे त्याला लागूनच हे प्लॉटिंग होतं. ॲक्च्युली जो पोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटीचा रूल आहे की 900 मीटर एअरपोर्टच्या कंपाऊंड वॉलपासून 900 मीटरपर्यंत तुम्ही कुठलाही कन्स्ट्रक्शन करू शकत नाही. त्यामुळे प्लेनच्या लँडिंगला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ही कारवाई झालेली आहे. आणि या प्लॉटिंगमध्ये बऱ्याचशा बंगल्यांचं काम चालू झालेलं होतं. जसं की आपण लास्ट शिरोलीच्या व्हिडिओमध्ये केला होता, त्या ठिकाणी लोक राहायला आले होते. इथं लोक राहायला नव्हते आले, बऱ्याचशा बंगल्यांचं काम झालं होतं. आणि त्यामुळे काय झालं की या ठिकाणी PMC ने कारवाई केली आणि या ठिकाणी खूप साऱ्या कन्स्ट्रक्शन जे अंडर कन्स्ट्रक्शन होतं त्या गोष्टी डिमॉलिश केल्या. आपण आलेलो आहे एअरपोर्टच्या कंपाऊंड वॉलच्या साईडला. तर आपण जिथून सुरुवातीला आलो त्या ठिकाणी खूप साऱ्या डिमॉलिशनची कारवाई PMC ने केलेली आहे. खूप साऱ्या कन्स्ट्रक्शन साईट्स या ठिकाणी डिमॉलिश केलेले आहे. तर या ठिकाणी आता बघू शकता माझ्या पाठीमागे पण एक खूप मोठा बंगलो या ठिकाणी डिमॉलिश केलेला तुम्ही दिसू शकता, तुम्हाला दिसू शकतो. पूर्ण या ठिकाणी डिमॉलिश केलेलं आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं आजूबाजूला देखील तुम्हाला पत्र्याचे शेड्स किंवा अशा गोष्टी दिसेल. तर या प्रत्येक या ठिकाणी जी कन्स्ट्रक्शन आहे किंवा जी वास्तू आहे प्रत्येकाला नोटीस आलेली आहे आणि प्रत्येकाला काढून घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आणि उर्वरित जे बंगले किंवा उर्वरित जे कार शेड्स आहे, गोडाऊन्स आहे यांच्यावर देखील लवकरात लवकर PMC कडून कारवाई करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्लॉटिंग बघू शकता, जवळजवळ 205 प्लॉट्स या ठिकाणी आहेत. आणि आता बघू शकता या ठिकाणी प्लॉटिंगचा आपण जाणार आहोत प्लॉट नंबर 1 कडे. प्लॉट नंबर 199 पासून ते प्लॉट नंबर 101 पर्यंत आपण आलेलो आहोत. तर आता बघा या ठिकाणी काही कन्स्ट्रक्शन केलेले आहे, काही टेम्पररी कन्स्ट्रक्शन तुम्ही बघू शकता. टेम्पररी कन्स्ट्रक्शनची जी म्हणजे हानी होईल ती एवढी नसेल, बट ज्या ठिकाणी ती परमनंट RCC construction या ठिकाणी काही बिल्डिंगचं झालं होतं आणि त्या ठिकाणी ते डिमॉलिश करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी सदर जे या ठिकाणी बघू शकता विश्वविद्यापीठ त्यांचं ऑफिस होतं, ते ऑफिस देखील तसंच आहे. आणि त्याच्या समोर एक RCC कन्स्ट्रक्शनचं काम या ठिकाणी चालू होतं आणि एक 10-20% काम झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई झाली. तर त्याच्या समोर जे तुम्ही बंगला बघताय तर तो ऑलमोस्ट 90% कंप्लीट झाला होता. RCC structure असेल किंवा ब्रिक वर्क वगैरे कंप्लीट होऊन नंतर तो डिमॉलिश केला गेला. तसेच या ठिकाणी पत्र्याचे काही शेड्स आहेत त्यांना पण नोटीस आलेले आहेत आणि आजूबाजूला जे या ठिकाणी बंगले आहेत त्यांना पण नोटीस आलेले आहेत. तर सदर या पूर्ण प्लॉटिंग वरती कारवाई झालेली आहे. या ठिकाणी प्लॉटिंग काही बऱ्या प्रमाणात म्हणजे 80% प्लॉटिंग वरती काम झालेलं नाही, पण 20% प्लॉटिंग वरती काही बंगल्याचं काम किंवा काही कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी झाल्या होती आणि त्या डिमॉलिश केल्या गेल्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी किंवा बाहेर लोकांना झालेलं आहे, त्यांनी या बिल्डर्स कडनं घेतल्या आणि नंतर कारवाई झाली. पण हे असंच होतं, बिल्डर्स काय करतात, प्लॉटिंग करतात आणि प्लॉटिंग झाल्यानंतर जी कारवाई होती. या ठिकाणी समोर बघू शकता, खूप मोठा बंगला 2000 स्क्वेअर फीट ते 2000 ते 2500 स्क्वेअर फीट बंगला पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे 900 मीटर मध्ये लाईन मध्ये आल्यामुळे. या ठिकाणी अजून एक समोर एक मोठा बंगला तुम्ही बघू शकता. पूर्ण स्टील स्ट्रक्चर, पूर्ण जे RCC brick work सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. खूप खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, खूपच मोठा मोठा झालेला आहे. तर मित्रांनो, अशी एक विनंती आहे की कुठल्या काही गोष्टी घेतात तिथे इन्व्हेस्ट करताना सगळ्या गोष्टी बघा, डॉक्युमेंट बघा, प्लॉटिंग व्यवस्थित आहे का, सगळ्या रेग्युलेशन मध्ये बसते का, तरच त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी.
या ठिकाणी मित्रांनो बऱ्या प्रमाणामध्ये रस्ते, पथदिवे, मंदिराचं प्रोजेक्शन, स्थानिक लेवलचं जे कंपाऊंड आहे ते कंपाऊंड पण करण्यात आलेलं होतं, कन्स्ट्रक्शन पण होतं. दुर्दैवी खूप मोठं नुकसान झालं. सावध व्हा, काळजी घ्या. मित्रांनो, या ठिकाणी येऊन व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश होता तो उद्देश समजून घ्या, कारण आम्ही जे तुम्हाला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही स्वप्न नक्की बघा पुण्यात फ्लॅट घेण्याचं, प्लॉट घेण्याचं, पण तुमचे डोळे उघडे ठेवा. डोळे उघडे ठेवायचं कारण असं आहे की तुमचं आज जे तुम्ही स्वप्न बघितलेलं ते उद्या तुमच्या डोळ्यात एक चकनाचूर होण्याची दाट शक्यता आहे. आणि आत्ताच्या मिनिटाला जर तुम्ही कुठेही पुण्यामध्ये PCMC मध्ये प्लॉट घेतला असेल, फ्लॅट घेतला असेल किंवा घेणार असेल तर अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. तुम्ही आत्ताच चेक करून घ्या, तुमचं कुठलं इलिगल साईटमध्ये येतंय का, तुम्ही गावठाणमध्ये आहे का, तुम्ही बफर झोनमध्ये आहे का, किंवा तुमच्या आजूबाजूने कुठं सेज ॲक्वायर केलं जाणार आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्ही आज वेळ आहे तर आजच तपासून घ्या. त्यासाठी ज्या काही कागदपत्राची पूर्तता तुम्हाला करायची गरज असेल तर हा मिनिट आता तुमच्यासाठी योग्य आहे, कारण तुम्ही आता बघू शकता हा आमचा पहिला व्हिडिओ नाही, आम्ही तब्बल 3 ते 4 साईटवर ॲक्च्युअल डिमॉलिश झालेल्या साईट तुम्हाला दाखवला. त्यामध्ये चऱ्होली असेल त्या किंवा इंद्रायणी नगरचा जो चिखलीचा एरिया होता ती तर खूप मोठी कारवाई होती, जिथं 36 बंगले पाडले गेले होते आणि लोकांचं कोट्यवधींचं नुकसान झाले होतं. सुदैवाने आजची जी साईट आहे इथं लोकांचं कन्स्ट्रक्शन उभं नाही राहिलेलं, मात्र PMC ला वेळेत जाग आली असं आज आपण म्हणू शकतो. आणि जिथं फक्त लोकांचा प्लॉटिंगचा जो खर्च झालेला आहे तो खर्च गेलेला आहे. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता की काही ठराविक प्रमाणामध्ये होते, साधारणतः आपण 10% मध्ये पकडूया, जर 175च्या आसपास जर प्लॉटिंग झालेलं आहे तर त्यातले 10% लोकांनी ऑलरेडी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. काहींचं फक्त कन्स्ट्रक्शन, रॉ कन्स्ट्रक्शन उभं राहिलं होतं, परंतु ते राहायला आले नव्हते. आणि ठराविक बोटावर मोजणे इतके लोक आहेत की ते ॲक्च्युअल मध्ये राहायला आले होते, पण त्यांनाही नोटीस दिलेली. त्यांना आता काही दिवसात ते घरं आणि त्यांचं जे काही राहण्याचं जे संसार उपयोगी साहित्य आहे ते खाली करून त्यांचंही ते डिमॉलिश केलं जाणार आहे. पलीकडच्या बाजूलाही पण सेम कारवाई झालेली फॉर्च्यून सिटी म्हणून आहे, तिथं तर ॲक्च्युअल लोक रहिवासी आहे, तिथं त्यांना नोटीस देऊन ते सगळं कन्स्ट्रक्शन डिमॉलिश करण्यात आलेलं आहे. तर वेळीच सावध व्हा, जागरूक व्हा. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि इतर प्रत्येक गुंतवणूकदाराला जो पुण्यामध्ये किंवा PCMC एरियामध्ये फ्लॅट किंवा प्लॉट घेण्याचं स्वप्न बघतोय त्याच्यासाठी हा एक खूप I opening video ठरणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी पण काही रिअल इस्टेटमध्ये जी काही मदत पाहिजे किंवा जी काही वकिलांचा सल्ला पाहिजे तर तो सल्ला पण तुम्हाला आमच्या मार्फत मिळणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.